तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ महाराष्ट्र शासनतर्फे मित्रांनो या राजे यशवंतराव होळकर महाशेष योजनामध्ये तुमचं तुम्हाला इथे शेळी शेळी व शेळी पालन व कुक्कुटपालन याच्यासाठी ज्या काही अनुदान देण्यात जाणार जा अनुदान जे दिले जाणार आहे, तर मित्रांनो याच्याविषयी सर्व माहिती पंच्याहत्तर टक्के व पन्नास टक्के अनुदान तुम्हाला इथे देणे दिले जाणार आहे. तर याच्याविषयी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, याच्यामध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला या योजनेअंतर्गत तुम्हाला इथे वेळापत्रक दिलेलं आहे, इथे केलेले अर्ज दिलेले आहे, त्याच्यानंतर इथे सर्व इथं तुम्ही लॉग इन कसं करायचं सर्व माहिती आपण इथे घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेसाठी अप्लाय करायचं असेल तर मित्रांनो इथे तुम्हाला आल्याच्या नंतर मित्रांनो इथे तुम्हाला ते ऑप्शन सध्या मित्रांनो ही योजनामध्ये ज्या ज्यानं अप्लाय केलेलं आहे त्याला इथे जायचं आहे. इथे आल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्या समोर इथे इथे केलेले अर्ज वगैरे दिलेले असतील, ज्यांना पण फॉर्म भरलेला आहे आतापर्यंत, तर इथे केलेल्या अर्जावरती तुमचं इथे तुम्हाला तुमचा फॉर्मचा तपशील दिसणार आहे. केलेल्या अर्जामध्ये तुम्ही इथे पाहू शकणार आहात. आणि इथे गेल्याच्या नंतर तुम्हाला इथे लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्यासमोर तुमचा अर्ज ओपन होऊन जाईल. हे बघू शकता, अशा प्रकारे तुमचा अर्ज ओपन होऊन जाईल. अर्ज ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे केलेल्या अर्जामध्ये जायचं आहे. केलेल्या अर्जामध्ये गेल्याच्या नंतर इकडे बघ बघू शकता कंपोनंट I D तुमच्यासमोर इथे येऊन जाणार आहे. कंपोनंट I D, तर कंपोनंट I D I D तुम्हाला इथे दिसून जाणार आहे, तुम्ही कोणकोणत्या योजनेला तुम्ही अप्लाय केलेलं होतं. अशा प्रकारे तुम्ही अर्जाची अर्जाची हे करू शकणार आहात, तुम्ही कशा कशाला अर्ज केलेला आहे. तर याची अर्जाची पावती तुम्हाला अर्जाची प्रत म्हणून हे बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला ही तुम्हाला पी डी एफमध्ये तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही ज्या मेंढी चराई अनुदान सो इथे सोळा सतरा आणि अठरासाठी आपण इथे हे केलं होतं, अप्लाय केलं होतं. वीस मेंढ्या व एक मेंढर एवढे पशुधन असणाऱ्या मेंढ्या पालन कुटुंबांना माही जून ते सप्टेंबर या चार महिन्यात कालावधीसाठी चोवीस हजार चराई अनुदान वाटप करण्यात येणार होतं. शी मेंढी व शेळी पालनासाठी किंवा जागा खरेदीसाठी इथे पण अनुदान देण्यात येणार होतं. पंच्याहत्तर टक्केच्या नुसार तुम्हाला इथे पन्नास हजार रुपये इथे अनुदान देण्यात होणार होतं. कुक्कुट कुक्कुट पक्ष पक्ष्याच्या खरेदी व संगोपनासाठी मु अनुदान इथे देण्यात देण्यात येणार होतं. ते देशी प्रजातीच्या शंभर कुक्कुट पक्ष्याच्या खरेदी व संगोपनासाठी इथे पंच्याहत्तर टक्के अनुदान देण्यात येणार होतं.
अशा प्रकारे इथं तुम्ही हे फॉर्म चेक करू शकता. तर याच्यासाठी तुम्हाला ह्याला तर या योजनेअंतर्गत मित्रांनो तुम्हाला तर याच्यामध्ये तुम्हाला के काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत तर याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह झालेला असेल तर आता इथून पुढे तुमच्यासाठी जे डॉक्युमेंट लागणार आहेत त्याच्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर मित्रांनो तुम्हाला या महामेष योजनावरती आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला योजनाचा तपशीलवरती जायचं आहे. योजनाच्या तपशीलवरती गेल्याच्या नंतर इथे तुमच्यासमोर हे बघू शकता योजना निहाय निवड समिती याच्याविषयी सर्व इथे एक पी डी एफ ओपन होऊन जाईल. तर इथे बघू शकता अशा प्रकारे सर्व हे दिलेले असेल. मेंढ्यासाठी चराई अनुदान देणे अंतर्गत लाभार्थ्याची निवड कोण करतंय तर याचे जिल्हा अधिकारी, अध्यक्ष, जिल्हा पशु संवर्धन अधिकारी यांचा सदस्य असे प्रकारे हे करतात. तर मित्रांनो तुम्हाला या पी डी एफमध्ये इथे खाली यायचं आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये तुमचं ह्याच्यामध्ये काय काय होणार, अर्जाचा अर्जाचा तपशील कशा प्रकारे होणार आहे. तर तुम्ही पहिल्या स्टार्टला तुम्ही जर अर्ज केलेला असेल, अर्ज केल्याच्या नंतर तुम्हाला प्राथमिक निवड केली जाणार आहे. निवड केल्याच्या नंतर निवड झालेल्या अर्जदाराची कागदपत्रे अपलोड करायची आहे महामेष योजना या वेबसाईटवरती. त्याच्यानंतर कागदपत्राची पडताळणी होणार, त्याच्यानंतर तुमची अंतिम निवड होणार. तर आणि अशा प्रकारे तुमची इथे निवड होऊन जाणार आहे. तर तुम्हाला इथे तुम ह्या ह्या वेबसाईटवरचं वेळापत्रक आपण जाणून घेऊ. तर या योजनेचं वेळापत्रक आहे मित्रांनो. अर्ज केल्याच्या नंतर मित्रांनो बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान तुम्ही इथे अर्ज करू शकणार आहात. अर्जदाराची नोंदणी अर्ज करू शकणार आहात. तर याच्यामध्ये निवड कधी होणार आहे तुमची, तर तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दरम्यान तुमची निवड होणार आहे. आणि निवड झाल्याची ज्याची पण निवड होणार आहे इथे त्यांना ज्याची अर्जदाराची निवड निवड अर्ज निवड झालेल्या का अर्जदाराची कागदपत्रे अपलोड कधी होणार? तर सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दरम्यान तुम्हाला इथे कागदपत्रे अपलोड करायची आहे. तसेच मित्रांनो, इथे खाली आल्याच्या नंतर आपण कागदपत्रे अपलोड झाल्याच्या नंतर कागदपत्राची पडताळणी होणार आहे तुमची सोळा ऑक्टोबर ते एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. त्याच्यानंतर तुमची अंतिम निवड होणार आहे. अंतिम निवड होणार आहे चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते पंचवीस ऑक्टोबर म्हणजे तेवीस ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर या दरम्यान तुमची अंतिम निवड होणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुमची इथे निवड होणार आहे. तर याच्यामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथे याच्यामध्ये अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर तर राजे यशवंतराव महामेष योजना अंतर्गत कोणकोणत्या योजना आल्या होत्या आतापर्यंतच्या? तर इथे घटक क्रमांक एक म्हणजे कायमस्वरूपी एका ठिकाणाहून राहून मेंढी पालन करण्यासाठी इथे तुम्हाला वीस मेंढ्या व एक मेंढा नर इथे देण्यात येणार होता. तर अशा प्रकारे ह्या योजना आहेत, याचा पण तुम्ही आता फॉर्म भरू शकता. हे पण काही दिवसातच चालू होणार आहेत. हे बघू शकता, मेंढ्यासाठी आपण सध्या एवढ्या तीन योजनाचा फॉर्म भरलेला आहे म्हणून इथे इथे आलेलं आहे मेंढा चराई अनुदान, हे बघू शकता. तर याच्यासाठी अटी व हे काय तर सर्व इथे दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर आपण ज्या योजनेचा योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे तर इथे बघू शकता, राज्यातील भटक्या जमाती क या मागास प्रवर्गातील धनगर व तत्सम समाजातील मेंढपाळ कुटुंबांना राज्यस्तरीय योजने अंतर्गत माहे जून ते सप्टेंबर या चार महिन्यात कालावधी प्रतिमाह सहा हजार रुपये असे एकूण चोवीस हजार रुपये इथे अनुदान देण्यात आहे देणार आहे. सदरील योजनेसाठी आर्थिक वर्षात राज्यातील मुंबई मुंबई उपनगर दोन जिल्हे वगळता उर्वरित चोवीस जिल्ह्यात राबवली जाणार आहे. तर या सदर योजनेअंतर्गत राज्य शासनाने वेळोवेळी अधिसूचित केलेल्या केवळ भटक्या जमाती भजक या मागास प्रवर्गातील धनगर व तत्सम समाजातील ज्या मेंढपाळ कुटुंबाकडे किमान वीस मेंढ्या व एक मेंढ्या नर एवढे पशुधन असेल त्यांनाच इथे या योजनेचा लाभ देणार आहे. तर लाभार्थ्याची निवड कशी होणार आहे, अटी व शर्ती. सदर योजनेअंतर्गत लाभ म्हणजे राज्य शासनाने वेळोवेळी अधिसूचित केलेल्या केवळ भटक्या क जमातील धनगर तत्सम समाजातील मेंढपाळ कुटुंबाकडे वीस मेंढ्या व एक मेंढा नर असेल तरच यांना ह्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर ला लाभधारकाचे वय अठरापेक्षा कमी नसावे व साठपेक्षा जास्त नसावे तरच याचा लाभ घेता येणार आहे. लाभार लाभधारकाची निवड करताना महिलांकर महिलाकरिता तीस टक्के आणि दिव्यांगाकरिता तीन टक्के आरक्षण देण्यात येणार आहे. आणि लाभार्थ्याचा आधार कार्ड का कार्ड हे सोबत लग्न संलग्न असलं आहे, बँकसोबत संलग्न इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. अर्जदार किंवा अर्जदाराच्या कुटुंबातील सदस्य हा शासकीय नोकरीमध्ये नसायला असायला पाहिजे. शासकीय पदाचा लाभ घेत असेल तर इथे त्यांना इथे निवड होऊन जाणार नाही. तसेच इथे खाली आल्याच्या नंतर योजनेचा उद्देश काय, तर राज्यातील मेंढपाळ कुटुंबांना पावसाळ्यात चराई अनुदान जून ते सप्टेंबर ते चार मै महिन्याच्या कालावधीत चराई अनुदान देण्यात व्यवसाय चालना देण्यासाठी या योजनेचा उद्देश आहे. राज्यातील मे मेंढपाळ मेंढीपालन व्यवसाय चालना देऊन ग्रामीण रोजगाराची निर्मिती करण्यासाठी याचा उद्देश आहे. तर याच्यामध्ये आल्यानंतर योजनेचे वैशिष्ट्य काय, तर मेंढीपालन व्यवसाय हा पूर्णपणे स्थलांतरित पद्धतीने केला जातो. मेंढपाळ त्यांच्या मेंढ्याकरिता चारा व पाण्याचा शोधात साधारणपणे माहे ऑक्टोबरपासून भटकंती करीत असतात. भटकंतीच्या काळात मेंढपाळ त्यांच्या मेंढ्याकरिता चारा व पिण्याचे पाण्याचा शोध सतत स्थलांतर करत असतात. पावसाळी हंगामामध्ये मूळस्थानी मेंढपाळ परत झाल्यानंतर त्या भागामध्ये पाऊस फार अत्यल्प होत असल्यामुळे चारा उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळे या योजनेचं योजनेसाठी तुम्हाला ह्याचे उद्दिष्ट आहेत. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट काय लागणार आहेत, तर याच्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट आता डॉक्युमेंट घेऊ जाणून घेऊ आपण. तर तुमची निवड झाल्याच्या नंतर तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत, तुम्हाला इथे एक जातीचा दाखला लागणार आहे, म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट एक लागणार आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला इथे आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे, बँक पासबुक लागणार आहे. मेंढी पालन करण्याच्या पद्धतीबद्दल संब संबंधित पशुवैद्यकीय दवाखान्याचे पशुधन विकास अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र एक लागणार आहे. तसेच तुमचं अपत्य स्वयंघोषित प्रमाणपत्र लागणार आहे.
बंधपत्र नमुना क्रमांक दोननुसार स्वयंघोषित पत्र लागणार आहे तुमचं आणि दिव्यांग असल्यास त्याचं प्रमाणपत्र एक लागणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सर्व डॉक्युमेंट लागणार आहेत. तर इथे शासन निर्णय काय म्हणते, तर शासन निर्णयमध्ये इथे बघू शकता जी आर आला होता ह्याचा. राज्यातील भटक्या जमाती क या मागास प्रवर्गात धनगर व तत्सम समाजातील मेंढपाळ कुटुंबांना राज्यस्तरीय योजनेअंतर्गत माहे जून ते सप्टेंबर या चार महिन्यासाठी चराई अनुदान देण्यात येणारसाठी हे जी आर बघू शकता. हे आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड केलेलं आहे, सर्व तुम्ही इथे रीड करू शकता. अशा प्रकारचा हा जी आर आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तर असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका. तर भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.